राम राम अध्यक्ष.
राम राम.
राम राम. मग हे किती दिवसापासून परंपरा चालली आपली?
ही आमची परंपरा चोवीस वर्षापासून चालू आहे.
बर.
हम्म.
हा हा.
चोवीस वर्षापासून चालू आहे. आम्ही मिरवणूक बिरवणूक काय काढत नाही, कॅन्डलवर नेतो आणि जेवण आमचं फक्त सहभोजन मोठं असतं.
बर. हा.
म्हणजे विसर्जनानंतर तुम्ही आपलं जेवण ठेवता.
हा, मध्ये आधीच असतं, मध्ये आधी
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
बरं, तुम्ही आपलं सहखर्चानं करता, कसं करता?
नाही नाही, आमचा एक ग्रुप आहे पोरा पोरांचा.
हा साव हा
हा, म्हणजे सावता मांडणे का सावता माळी मंडळ.
हा, सावतामाळी तरुण मंडळ त्यांचा ग्रुप आहे.
सावता माळे ना. हा,
बर.
त्या ग्रुप वरती आम्ही वर्गणी करून आम्ही ती खर्च करतो.
हा हा हा. असू द्या, सगळ्या समाजाने एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करणे हा मानवाचा मानवाचा धर्मच आहे.
हा हां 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 हां.
बरोबर आहे. त्यातून आपल्याला सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटी आपल्या गणराया देत असतो, त्यातून आपण त्याचं सुख मानायचं असतं आपल्याला.
हम्म. आणि भरभराटीचे. हो, सुखमानाचं. हो हो.
हे विघ्नहर्त्या, हे सुखकर्त्या, की सर्वांना सबुद्धी दी आणि सर्वांना त्या संकटातून बाहेर काढ. पुन्हा कसली अडचण येऊ देऊ नको. धन्यवाद अध्यक्ष.
धन्यवाद.
चला.
चला, येऊ का मग?
हा, या.
हा.
मंडळ.
हा.
हे बापू.
हा, शिवशंभो महादेव तरुण मंडळाने तर लय भारी गणपती सजवलाय.
हो, चांगलं चांगलं केलं त्यांना.
हा?
शिवाचा आता तर करून त्यांना बसावलेला
हो हो हो.
चांगलं केलं. जय गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. नमस्कार अध्यक्ष.
नमस्कार.
अध्यक्ष कोण तुम्ही काय?
हा, बोला आता काय.
पण ही किती दिवसापासून परंपरा आपली चालली आहे?
अं, झाली पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष झाली का?
हा.
बर.
चांगलं टिकावलं.
स्वखर्चातून करता का वर्गणी करून करता सगळ्या गोष्टी?
सहकार्य आपलं.
सहकार्य आहे ना?
सगळ्याच्या सहकार्याने का?
असू द्या, सगळं समाज आपलं एकत्र येऊन.
चांगलं आहे, चांगलं आहे. बरं, विसर्जनानंतर काय करता तुम्ही विसर्जना दिवशी?
विषयाच्या दिवशी कॅनेल आपली मिरवणूक गावात नसती
बर.
बर
कॅनेलला.
हा, काय कोणाचं सहकार्य काय केलं का तुम्ही?
बर.
काय नाही.
नाही ना?
नाही, आम आमचं आम्ही म- मंडळ.
आपलं म्हणजे स्वखर्चाने सगळं करताय.
म्हणजे तुम्ही ग्रुप तुम्ही ग्रुप केलाय, त्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही आपलं विसर्जन करता.
हो.
असू द्या, गण गणरायाच्या कृपेने तुम्हाला सर्वांना सुख समृद्धी लाभू, उदंड आयुष्य तुम्हाला मिळू, हा, आणि नवीन वर्ष जे आहे सुखात जाऊ अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना करून आम्ही आमची रजा घेतो.
चांगलं. हे विघ्नहर्त्या, सर्वांना सुखी आणि समाधानी ठेव, संकटातून बाहेर काढ.
हा. बर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया! बापू, हे श्रीदत्त तरुण मंडळ दिसते या.
हा. हो, तीन नंबरला.
हा, लहान मुलांचा गणपती दिसतोय हो.
हो हो, चांगला आहे.
हा, पोरांनी छान पैकी अशा प्रकारचे चांगला रिस्क आरास केलेला दिसतो.
चांगलं म्हणजे हो हो हो.
हा, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय अशा प्रकारची या ठिकाणी पिंड ठेवण्यात आलेली आहे.
त्यांचं.
Disconnected.
गणपतीचा चांगल्या प्रकारचा आरास करून मुलांनी छान प्रकारे असा गणपती सजवलेला आहे.
चांगलं चांगलं केलं. गणपती बाप्पा मोरया.
हा.
ही तरुण मंडळांना असं सुखी आणि समृद्ध ठेव आणि यांच्यावर विघ्न हरता विघ्न कुठल्याही प्रकारचे येऊ देऊ नको, त्यांना सुखी आणि समृद्ध ठेव.
हा, आणि चांगली बुद्धी यांची वाढू दे, चांगलं शिक्षण यांचं होऊ दे.
गणपती बाप्पा
हा, असा गणपती चरणी तुम्हाला आशीर्वाद सगळ्यांना.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो नील लाल विराजे सुत गोरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. कर्पूर गौरा भोळा नेमी धरण शितिकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उमा बेल्हाळा. रघुकुल तिलक रामदासांतरे.
जय हनुमान तरुण मंडळ आहे ना?
हा, जय हनुमान तरुण मंडळ.
जय गजानन महाराज.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
या अध्यक्ष या.
अध्यक्ष या.
संतोषजी, किती वर्षापासून बसवताय तरी पण? चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष जुनी परंपरा आपली,
चांगलं चांगलं.
जुनी परंपरा माझी.
ज- लय दिवसापासून परंपरा आहे.
नाही नाही, चांगलं आहे. तुम्ही आपले समाज एक आणण्यासाठी करण्यासाठी चांगले हे केले.
नाही नाही, लोकमान्यांनी टिळकांनी म्हणलंच होतं की समाज एकत्र आला पाहिजे, सगळ्यांनी मिळून मिसळून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत या.
हो,
हा, आणि ह्यांनी चाळीस वर्ष जवळजवळ चांगली परंपरा या ठिकाणी राबवली.
चांगलं चांगलं चांगलं.
माझी आता पंचवीस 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 माझी.
हा हा, चांगला चांगला. गणपती बाप्पा मोरया
मोरया. हे विघ्नहर्त्या, हे सुखकर्त्या, सर्वांना सुखी आणि समृद्धी ठेव. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.